तुम्हाला पण ब्लॉगिंगमधून पैसे कमवायचे आहेत का? पण तुम्हाला समजत नाहीये की ब्लॉगिंगमधून नक्की कशा पद्धतीने पैसे कमवले जातात, कोणकोणते असे मार्ग आहेत ज्यामधून ब्लॉगिंगमधून खूप चांगले पैसे कमवू शकतो. हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ब्लॉगिंगमधून कोणकोणत्या मार्गातून पैसे कमवू शकतो याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तुम्हाला जर ब्लॉगिंगमधून पैसे कमवायचे असतील तर मी तुमच्यासाठी हे काय 2-3 पार्ट बनवलेले आहेत. हे असे 3 मार्ग आहेत ज्या मार्गामधून तुम्ही ब्लॉगिंगमधून चांगले पैसे कमवू शकता. तर याच्यामधला पहिला मार्ग असा आहे ज्याचं नाव आहे Google AdSense. तुम्ही Google AdSense मधून खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. आता ते कसे पैसे कमवायचे आणि त्याची प्रोसेस काय असेल ते मी तुम्हाला सांगतो. तर Google AdSense मध्ये तुम्ही काय करू शकता, पहिली स्टेप म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला निश फायनल करायची आहे. तुम्ही एकदा स्वतःची निश फायनल केली की त्याच्यावरती तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता. निश डिसाईड करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तुमच्या त्या निशवरती तुम्ही किती पैसे कमवू शकता हे डिसाईड होत असतं. एकदा का तुमची निश फायनल झाली की तुम्हाला एक चांगला ब्लॉग बनवायचा आहे. एक असा ब्लॉग बनवायचा आहे जो SEO friendly असेल, मोबाईल फ्रेंडली असेल, ते वेबसाईट जी तुमची असेल ब्लॉग तो एकदम फास्ट असेल. या सर्व गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या आहेत. त्या एकदा तुम्ही संपूर्ण करून घेतल्या की त्यानंतर तुम्हाला कीवर्ड रिसर्च करायचा आहे. कीवर्ड रिसर्च पण तुमच्यासाठी तेवढंच महत्वाचं आहे. का? कारण एकदा तुम्ही कीवर्ड रिसर्च केलं की तुम्हाला समजेल की कीवर्ड रिसर्चमुळे तुमच्या वेबसाईटवरती, तुमच्या ब्लॉगवरती किती जास्त ऑडियन्स येत आहे. त्यामुळे कीवर्ड रिसर्च करणं खूप गरजेचं आहे. कीवर्ड रिसर्च करण्यासाठी तुम्ही जे फ्री टूल असतात ज्याचा वापर करू शकता, म्हणजे Google keyword planner, त्यानंतर उबर सजेस्ट, नाहीतर keyword.io अशा वेबसाईटचा करू शकता. त्याच्यासोबतच तुम्हाला जर पेड वेबसाईट पाहिजे असेल तर सेमरश आहे, AHRF आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कीवर्ड रिसर्च करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे पण तुम्ही आर्टिकल बनवाल ते आर्टिकल एकदम युनिक आणि एकदम क्वालिटी, त्या आर्टिकलमध्ये युनिकनेस आणि क्वालिटी असली पाहिजे असं आर्टिकल बनवा. जेव्हा तुम्ही असे आर्टिकल बनवाल तेव्हा तुमच्या वेबसाईटवरती जास्तीत जास्त ट्रॅफिक येणार आहे आणि जेव्हा जास्त ट्रॅफिक येणार आहे तेव्हा तुमच्या वेबसाईटचा चांगला SEO होणार आहे. ती वेबसाईट तुमची गुगलच्या फर्स्ट रँकमध्ये येणार आहे आणि जेव्हा फर्स्ट रँकमध्ये येईल तेव्हा तुमच्या वेबसाईटवरून तुम्हाला चांगले पैसे देखील भेटणार आहे. जेव्हा तुमच्या वेबसाईटवरती चांगलं ट्रॅफिक येणार आहे तर ट्रॅफिक आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, सर्वात पहिल्यांदा Google AdSenseला अप्रुव्हलला तुम्हाला तुमचा ब्लॉग टाकायचा आहे. एकदा तुम्ही अप्रुव्हलला ब्लॉग टाकला की त्याच्यानंतर तुम्हाला गुगलचं अप्रुव्हल भेटणार आहे. गुगलचं अप्रुव्हल एकदा तुम्हाला भेटलं की त्यानंतर तुम्ही तुमच्या ब्लॉगमधून खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवणार आहेत. हा होता मार्ग नंबर 1. आता आपण जाणून घेणार आहोत पार्ट नंबर 2. पार्ट 2 मध्ये काय आहे? पार्ट 2 मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे पैसे कमावण्याची सेकंड मेथड. तर सेकंड मेथडचं नाव आहे अफिलिएट मार्केटिंग.
अफिलिएट मार्केटिंगमधून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. ते कसं, ते आता मी तुम्हाला सांगतो. अफिलिएट मार्केटिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, निश निवडणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही मोबाईलची निश निवडली असेल, मोबाईल रिव्ह्यू करत असाल, तर तुम्ही Google AdSense मधून मी ज्या स्टेप सांगितल्या त्या स्टेपमधून तर पैसे कमवू शकताच, पण अफिलिएट मार्केटिंगमधून पण पैसे कमवू शकता. ते कसं, तर तुम्ही तर एक चांगला ब्लॉग बनवलेलाच आहे. त्या चांगल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कीवर्ड रिसर्च केलेला आहे. कीवर्ड रिसर्च करून तुम्ही चांगला तुमचा ब्लॉग गुगलवरती रँक देखील केलेला आहे. भले त्या कीवर्डवरती कमी ट्रॅफिक येत असेल, लो कॉम्पिटिशन कीवर्ड असेल, खूप लोक कमी येत असेल, पण तुम्ही अफिलिएट मार्केटिंगमधून तिथून पैसे कमवू शकता. तुम्ही मोबाईलचा जर तुमचा ब्लॉग असेल तर मोबाईलचे जे वेबसाईट आहेत, Amazon, Flipkart अशा वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अफिलिएट मार्केटिंग करू शकता. तिथे तुमचे स्वतःचे अफिलिएट लिंक घेऊ शकता आणि ब्लॉगवरती टाकू शकता आणि तिथून चांगले पैसे कमवू शकता. त्यासोबतच तुमच्या वेगवेगळ्या वेबसाईट असतील अजून कोणत्या टॉपिकवरती, तर तुम्ही डिजिटल प्रोडक्ट सेल करू शकता, त्याचे अफिलिएट मार्केटिंग करू शकता. एखादं फिजिकल प्रोडक्ट आहे, जसं मोबाईल आहे, खुर्ची आहे, टेबल आहे, लाईट आहे, लॅपटॉप आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. हा समोरचा माईक आहे, याची देखील तुम्ही अफिलिएट मार्केटिंग करू शकता आणि तिथून चांगले पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही वेगवेगळ्या सर्व्हिसेस देखील सेल करू शकता. जसं की तुमची एखादी हेल्थची वेबसाईट आहे तर तुम्ही मेडिकलच्या ज्या सर्व्हिसेस असतात त्या तुम्ही सेल करू शकता, त्याचा अफिलिएट बनवू शकता. जर तुमचा ट्रॅव्हल ब्लॉग असेल तर तुम्ही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कसे पैसे कमवू शकता, तर तुम्ही हॉटेल बुकिंगच्या वेबसाईट असतात त्याचा अफिलिएट करू शकता. याच्यामधून सुद्धा चांगले पैसे भेटतात. I hope तुम्हाला पार्ट 2 अफिलिएट मार्केटिंग हे देखील समजलं असेल. पार्ट 3 मध्ये आपण आता जाणून घेणार आहोत पैसे कमवण्याची तिसरी मेथड, आणि या तिसऱ्या मेथडचं नाव आहे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप मधून देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. तर ते कसे? स्पॉन्सरशिप मध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, निश बेस्ड ब्लॉग बनवायचा आहे. मी तिन्ही पण पॉइंट मध्ये तुम्हाला सांगितले निश खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या निशवरती डिपेंड असतं तुम्ही कशा पद्धतीने आणि किती पैसे कमवू शकता. जर विचार करा तुमचा मोबाईलचा ब्लॉग आहे तर तुम्ही ॲडसेन्स मधून तर पैसे कमवू शकता, त्याच्यासोबत तुम्ही अफिलिएट मार्केटिंग मधून पैसे कमवू शकता. आणि काय सांगावं, विवो, ओप्पो यासारखे मोबाईल जे आहेत त्यांच्यासारख्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीने स्पॉन्सरशिप देतात. जर तुमच्या वेबसाईटवरती खूप चांगलं ट्रॅफिक येत असेल तर निश डिसाईड करणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कसे पैसे कमवू शकता? जर तुमच्या वेबसाईटला खूप चांगलं ट्रॅफिक येत असेल, तुम्ही तुमच्या वेबसाईटचा चांगला SEO केला असेल, चांगलं कीवर्ड रिसर्च केलं असेल, तर याच्या माध्यमातून तुम्ही गुगलच्या पहिल्या पेजवरती रँक करू शकता. गुगलच्या पहिल्या पेजवरती रँक केल्यामुळे तुमची ऑथॉरिटी आहे ती खूप वाढते. इन्क्रीज ऑथॉरिटी, तुमची ऑथॉरिटी चांगल्या पद्धतीने वाढते, त्याच्यामुळे तुमच्या वेबसाईटवरती खूप चांगलं ट्रॅफिक येतं. तिथे तुम्ही गुगल ॲडसेन्समधून पैसे कमवता, ॲफिलिएट मार्केटिंगमधून पैसे कमवता आणि सगळ्यात महत्त्वाची आणि जास्त पैसे देणारी जी मेथड आहे ती म्हणजे स्पॉन्सरशिप. स्पॉन्सरशिप सुद्धा पैसे कमवता. कसे कमवता? तर ट्रॅफिक जास्त असल्यामुळे काहीही करा, तुमच्याकडे पैसे जास्तच येणार आहेत. जेवढं ट्रॅफिक तेवढा पैसा. त्यामुळे तुमच्याकडे ब्रँड सुद्धा येतात आणि ब्रँड्स तुम्हाला अप्रोच करतात की आमचं हे प्रोडक्ट आहे, त्याचं प्रमोशन करा, एक चांगला रिव्ह्यू लिहून द्या. जसा पण तुम्हाला वाटतोय तुम्ही प्रोडक्ट वापरा, वापरल्यानंतर तुम्ही त्याचा एक चांगला रिव्ह्यू लिहून द्या आणि त्याच्यामधून खूप चांगला मोठा पैसा देखील तुम्ही कमवणार आहात. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलं ब्लॉगिंगमधून कोणत्या तीन पद्धतीने पैसे कमवू शकता याबद्दलची आज संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. पण व्हिडिओ इथेच संपला नाहीये, थांबा, कारण मी तुम्हाला एक आता बोनस टिप देणार आहे. ब्लॉगिंगमधून मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या तीन पद्धतीमधून पैसे कमवू शकता. याच तीन पद्धतीला तुम्हाला इन डेप्थमध्ये शिकायचं असेल तर मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारची लिंक मी आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या डिस्क्रिप्शनच्या पहिल्या लिंकवरती क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर आपल्या वेबिनारला रजिस्टर करा. आपला वेबिनार 90 मिनिटाचा असणार आहे. त्या 90 मिनिटामध्ये मी तुम्हाला इन डेप्थमध्ये सांगणार आहे की ब्लॉगिंगमधून तुम्ही या तीन सिक्रेटचा वापर करून कशा पद्धतीने पैसे कमवू शकता, ते पण दर महिन्याला 1 लाख रुपये. जर तुम्हाला हे सिक्रेट जाणून घ्यायचं असेल तर आजच आपला वेबिनारला रजिस्टर करा आणि वेबिनार संपूर्ण पहा. त्यासोबतच आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मी एवढा मेहनत करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, तर आपल्या व्हिडिओला एक लाईक तर बनतोच, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. त्याच्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा ज्यांना ब्लॉगिंगमधून खूप चांगले पैसे कमवायचे आहेत. त्याच्यासोबतच आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट देखील करा. कमेंट काय करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करा. त्याच्यासोबतच व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कोणती गोष्ट समजली नसेल तर ते कमेंट करून विचारा. मी संपूर्ण तुमच्या डाऊट, तुमच्या कमेंटचा रिप्लाय देणार आहे. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.